नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी गावाकडं सगळं पीक दाखवतो. कोणतं काढायला आलं आहे, कोणतं करायला आलेलं आहे, कोणतं किती टाईम राहिला आहे पिकाचा, सगळं शेतामधलं दाखवतो. हो का बघा, हे आपली ज्वारी आहे. अजून एक 2-3 दिवसात, 4-5 दिवसात काढायला आलेली ज्वारी. इकडं मका पण आहे. हो का, पुढं हरभरा आहे, सगळं आहे शेतामध्ये. हो का, इकडं गहू आहे. अजून गव्हाला टाईम आहे, एक महिना लागेल अजून गव्हाला काढायला. तर आपण थोडं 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 सगळं पीक केलेलं आहे सगळ्यांसाठी. बाबा काय करता, कसं करता, हे सगळे नियोजनमध्ये करीत जा. हो का, आपली ज्वारी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो ज्वारी कशी आहे काय आहे. हो का मित्रांनो, हो का, ही कसं आहे, किती सुंदर आहे. हो का, पांढरं शुभ्र, याला ज्वारीची भाकरी म्हणतात. हो का बघा, अशा प्रकारे शेती छान प्रकारे चालू आहे शेतीचे. हो का, ज्वारी कशी सुंदर दिसते, वा वा वा. बघा इकडं गव्हाचं पण पीक चांगलं आहे, जोरादार जे गहू आहे. हो का, हो का, हो का, समोर गव्हाच्या समोर ज्वारी पण आहे. हो का बघा, आहे का. चला मित्रांनो, तर थांबतो आता मी.